नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रामकृष्ण हरी, आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तुमच्या वेळापत्रकाकडे तरी बघितलं तर प्रत्येक आठवड्याला आपले एक एक विषय ठरवून दिलेले आहेत, बरोबर की नाही? मग ज्याची शक्ती जास्त आहे तर किंबहुना तुम्हाला त्या आठवड्यातलं ते आता पटदीपचा आठवडा आहे, ठीक आहे, मला पटदीप नाही करायचा आहे, मग तो पटदीपचा जो आठवडा आहे त्याला 2 आठवडे तुम्हाला मिळाले होते, तर तुम्ही वाया कशाला घालवले? त्याच्याऐवजी दुसऱ्या आठवड्याचा जो अभ्यास आहे की नाही तो तुम्हाला करता आला असता, की बुवा हा अभ्यास केला आणि हा अभ्यास केला म्हणून. कसं आहे, तुम्हाला प्लॅनिंग करता येत नाही म्हणून ते प्लॅनिंग पण करून दिलेलं आहे. आता ते तुमच्यावरती आहे की ते कशा प्रकारे करायचंय, आणि ते तशा प्रकारे तुम्ही नाही केलं तर मग तुम्ही कसं कीर्तनकार होणार, तुमचं म्हणजे कसं तयार होणार? आता तरी मला वाटतं कशा पद्धतीने गेलं पाहिजे तुम्ही. एक तर ते 20 मुद्दे पाठ करा. त्याचे 20 मुद्दे म्हणजे कसे आहेत, त्यातले 4 जे आहेत ते मूळ चरणच आहेत, 16 पूरक चरण आहेत, बरोबर आहे की नाही? त्यामुळे प्रत्येक चरणाचं फक्त निदान वर्ड टू वर्ड पाठांतर करा. किती कमी काम आहे तुम्हाला सांगतो. जेव्हा माझ्याकडे लोक ऍडमिशन घेतात तेव्हा मी काय विचार करतो, हा लोक म्हणतात की सर आम्ही शून्य वगैरे आम्ही एकदम झिरो पासून सुरुवात करतोय. हा बरोबर आहे ना, मी तुम्हाला झिरो पासूनच शिकवतोय, मी तुम्हाला झिरो पासूनच शिकवतोय, मी कुठे तुम्हाला एकदम हे करून सगळे प्रश्न विचारतो पहिल्याच दिवशी. पण प्रश्न काय आहे, हरिपाठ काही पाठांतर करून घेण्याची गोष्ट आहे का तुमच्याकडून? मला सांगा ना तुम्ही, हरिपाठ काही पाठांतर करून घ्यायची गोष्ट आहे का? हरिपाठाचं पुस्तक घ्या, पाठांतर करा. मग काही अभंग असतात, ते अभंग पाठ करा. हरिपाठ मी तुम्हाला सांगतो ना, नुसता हरिपाठ जरी पाठ केला तरी तुम्ही एक नंबरचे कीर्तनकार व्हाल. आमचे जे दुसऱ्या वर्षाचे विद्यार्थी आहेत त्यांना त्याची याची खरी खात्री आहे आणि ते खरोखर त्या गोष्टीने चकित झालेले आहेत की बुवा अरे हे फक्त हरिपाठाच्यावरतीच आपल्याला किती कीर्तन करता येतं म्हणून. जर तुम्हाला हरिपाठ शिकायचा असेल म्हणजे त्याचं विश्लेषण, तर तो मुळात पाठ असला पाहिजे ना महाराज. त्याच्यामुळे आपण पहिल्या वर्षाला ते देत नाही. पाठांतर कसं काय करून घेणार कोणी? मग आता तुम्ही विचार करा की आपण कशा रीतीने अभ्यास केला पाहिजे. हे पण करायचं नाही, ते पण करायचं नाही, ते पण करायचं नाही, मग करायचं ते काय? हे फार म्हणजे फार विचार करण्याचं मॅटर आहे मित्रांनो. अरे काहीतरी तुम्हाला पाठांतर पाहिजे ना बेसिक. मग ते मला परत लोकांचे फोन येतात की महाराज मी कोणते ग्रंथ घेऊ, मी कोणते हे करू, मी काय करू. अरे तुम्ही ते दिलेल्या वर्षाचा अभ्यास करा ना.
कसं आहे, सिस्टीम करा ना की भगवंताच्या म्हणजे संतांच्या शब्दामध्ये आपल्याला काही बदल करता येत नाही, म्हणून मी ते 4 चरणाचा अभंग आणि 16 पूरक चरण मी वर्ड टू वर्ड पाठ करणार आणि एका दिवसात पाठ होऊ शकतं. मग तुम्हाला इतके दिवस का लागतात आहेत? कधीतरी सकाळी उठून विचार केला पाहिजे. त्याच्यानंतर 8 ओव्या आहेत फक्त, त्या 8 ओव्या पाठ करून टाकल्या पाहिजेत. मला तेच कळत नाही, पाठांतराची परीक्षा म्हणजे काय? तर हे पाठांतर जे तुम्ही चेंज करू शकत नाही ते पहिल्यांदा तुम्ही पाठांतर द्या ना मला. किती सोपं आहे कीर्तन करणं. कारण कसं आहे, आपण तसा सोपा अभ्यास ठेवलाय तुम्हाला, सोपं नाही आहे कीर्तन करणं. परंतु कसं आहे माहिती नाही, तर तुम्हाला रहस्य कळलं तुम्ही त्याच्या पद्धतीने तुम्ही वाटचाल कराल ना. उपदेशाच्या बद्दलचे 4 फक्त अभंगचरण आहे, चित्ताच्या बद्दलचे 4 फक्त अभंगचरण आहे, चिंतनाबद्दलचे 4 अभंगचरण आहे, लाभाबद्दलचे 4 अभंगचरण आहे. अरे बाबांनो, तेवढं तरी पाठ करा. एक श्लोक दिवसाला पाठ होऊ शकत नाही सकाळपासून शेवटपर्यंत धरला तर. एक माणूस एवढा बिझी बिझनेसमॅन होता, तर त्यांच्या केबिनमध्ये मला गीता दिसली. आता ती गीता माहित आहे ना, ती डोक्यावरून वजन घेऊन <laughs> जावी एवढी मोठी होती. हा, त्याचं एवढं मोठं पान होतं आणि त्या पानावरती एकच श्लोक आणि त्याचा अर्थ. मी त्यांना विचारलं, ते म्हणले, हो जी क्या है, मैं एक दिन में एक श्लोक खोल के रखता हूं, दूसरे दिन में पन्ना पलटता हूं, दूसरा श्लोक आ जाता है. अरे त्या आशिष चव्हाणांचं पुण्याला मग लेक्चर आम्ही ठेवलं होतं गीतेवरती. आपण जिथे काम करतो आपल्या टेबलावर एक श्लोक आपण लावून ठेवू शकत नाही चिठ्ठीचा, आणि मध्ये मध्ये लक्ष ठेवून त्याचा गुणगुणू शकत नाही आपण. लोक म्हणतात कबीराचे शेले राम विणत होता. कबीर महाराज जेव्हा शेले विणायला बसायचे तेव्हा त्यांच्या डोक्यामध्ये कसं माहित आहे का, काय म्हणतात ना की देह प्रपंचाचा दास सुखे करो काम, हे काय त्यांचं वचन नाही की तुझे रूप चित्ती राहो मुखी तुझे नाम, देह प्रपंचाचा दास सुखे करो काम. तर ते कबीर महाराज जे काम सुरू करायचे त्यांच्या डोक्यात फक्त राम रामच असायचं. हे काय वळण पडलं आणि संध्याकाळच्या वेळेला सगळा अंधार पडला की त्यांचे ते शेले विणलेले असायचे. ते म्हणायचे, अरे आताच तर मी ते शेले विणायला सुरुवात करत होतो, हे शेले कुणी विणले? आता त्यांना भानच नाही.
देह काम करतोय पण मन सगळं राममय झालेलं आहे. मग त्यांना काय वाटायचं की रामानेच काम केलंय म्हणून, कारण काय त्यांचं भानावरच नाही आहे डोकं. म्हणजे कामात काही गडबड नाही व्हायची, काम नीट व्हायचं. त्याला काय एक धागा इकडे एक इकडे एक इकडे एक इकडे, पण ते तसंच असतं ना. तर तेवढं तुम्ही कबीरांसारखं होऊ नका, पण थोडं तरी घ्या ना त्याच्याकडून, 1% तरी. 99% सोडून द्या, 1% कबीराचा घ्या. समोर ते लिहून ठेवले एक ओळ फक्त, अरे ते झोपेपर्यंत पाठ होते. सकाळी आणि संध्याकाळी केलं तर ते संपूर्ण गीता जी आहे, 700 श्लोक आहेत गीतेमध्ये, एका वर्षात गीता पाठ होऊ शकते तुम्हाला. हा, काय डिफिकल्ट आहे, काय डिफिकल्ट आहे जगामध्ये, काय डिफिकल्ट आहे जगामध्ये, किती सोपं आहे. अरे इतके इतके आम्ही सांगतो महाराज, मी तुम्हाला सांगतो, माझ्या वेळेला माहित आहे ना, मोबाईल होता ना, तो ह्या दाबण्याचा होता मोबाईल, बटनाचा. आज तुम्हाला त्याच्यामध्ये माहित आहे ना, जसं आहे तसं दिसतं, ऐकता येतं, ते संपूर्ण पाहता येतं. पण तुम्ही जर फेसबुक बघत असाल तर मी काय करू, गीता बघत नाहीत तुम्ही. मग आम्ही काय करायचं माहित आहे का, कागदाचा तुकडा जो खिशात राहू शकतो की नाही, त्याच्यावर ते पाठांतराचं लिहून घ्यायचं. ते काय एका तुकड्यावर लिहायला काय एकदा लिहायला, आणि तो तुकडा झिजेपर्यंत खिशात असायचा. मग कुठेही एक घडी आधी घडी, आम्हाला बाकीच्या गोष्टी करायच्या काय गरज आहे, आम्हाला माहिती ना, आम्हाला आमचे एवढे धंदे पडले, तिकडे कीर्तन करा, तिकडे कीर्तन करा, ह्याव करा त्याव करा, काढायचं आणि वाचायला सुरुवात करायची, आणि दुसऱ्याला त्रास होणार नाही एवढ्या आवाजात गुणगुणायचं. एवढंच काय तुम्हाला सांगणार महाराज. चुकून एखाद्या मित्राबरोबर जायचा योग आला तर मित्राबरोबर कुठल्या गप्पा करतात ते मला माहित नाही, का आपल्याला काय तसं समजत नाही. आम्ही एक विषय पकडायचा, एक अभंग पकडायचा आणि बस त्याला अभंगालाही पकडायचं आणि त्या मित्रालाही पकडायचं, संसारिक गोष्टीच करू द्यायच्या नाही. दादरवरून ठाण्यापर्यंत जाईपर्यंत एक कीर्तन संपलं. मला ते लोक सांगतात, अहो महाराज कसं काय मी पाठांतर करू हो, कसा काय मी अभ्यास करू, हा अहो माझ्या दिवसाला माहित आहे ना 3 ते 4 तास प्रवासात जातात. मी म्हणतो अरे बापरे, माझे 2 तास प्रवासात जायचे तर माझं एवढं सगळं झालं पाठांतर, याच्यात माझ्या डबल, तर माझ्यापेक्षा डबल कीर्तनकार झाला पाहिजे हा, पण याला माझ्यापेक्षा अर्ध पण येत नाही.
काय प्रॉब्लेम आहे तुमचा? कसं आहे, वर्म नाही कळलं हो महाराज. मी म्हणलं फालतू गोष्टी कशाला बोलायच्या, जे सुरू झालं ते शेवटपर्यंत त्याला सोडलं. त्याला काय फायदा झाला मला माहित नाही, पण माझं एक आवर्तन पूर्ण होऊन जायचं कीर्तनाचं. ज्या मला गोष्टी म्हणजे पाठांतर म्हणजे लोकांशी मी त्याच गोष्टी बोलतो. अभ्यास कधी करता तुम्ही? कुठे वेळ आहे अभ्यास करायला हो? मला का भगवंतांनी का 25 तास दिलेत का महाराज आहेत म्हणून? 26 तास दिलेत का? पण मी 24 तासामध्येच 25, 26, 27, 28 तास बनवू शकतो. हे डोकं मला भगवंतांनी दिलं. प्रवास तर होणारच आहे ना, तो का माझ्या केल्याने थांबणार आहे का तुमच्या केल्याने थांबणार आहे? नाही, प्रवासात पाठांतर झालं सगळं. जर गाडी तुम्ही चालवत नसाल, अरे मी टाइम मॅनेजमेंटचे पुस्तकं वाचली. त्या काळात ज्यांनी पुस्तकं लिहून ठेवली होती ना, तेव्हा मोबाईल पण नव्हता महाराज, पण तेव्हा त्यांच्या कार टेप होते, कार टेप. तर त्यांनी काय सांगितलं की तुम्हाला ज्या मोटिवेटिंग टेप्स आहेत त्या घेऊन ठेवा. हा, त्या तुम्ही गाडी ड्राईव्ह करायला बसलात की नाही तर तेव्हा एक हे लावा, टेप टाकून द्यायची. आता त्या काळात तेवढ्या गाड्या पण कुणाकडे नव्हत्या, तर ती टेप वाजत राहायची. जाईपर्यंत टेप ऐकून झाले, प्रवास पण झाला, टेप पण ऐकून झाले. दुसरी गोष्ट त्यांनी सांगितली की तुमचा ऑफिस कितीला उघडतं? 9ला उघडतं. मग तुम्ही कसं तरी मॅनेज करून 9:15 पर्यंत पोहोचता. उलट करा म्हणे, तुमचं ऑफिस 9ला उघडतं ना, तर तुम्ही 7:45ला पोचाल या बेताने तुम्ही निघा. फायदा काय होईल? रिलॅक्स. जो 9:15ला जातो ना त्याचा ब्लड प्रेशर मोजा, जो 9ला जातो ना कामावर, म्हणजे 9चा टायमिंग धरला तर त्याचं ब्लड प्रेशर मोजा, आणि जो 8:45ला जातो त्याचं ब्लड प्रेशर मोजा. आणि मला तुम्ही सांगा की यातला निरोगी कोण आहे? अहो, चांगलं वागायचं, चांगलं राहायचं, चांगला विचार करायचं, हे आपल्याकडे सगळंच भगवंताने दिलेलं आहे. डोळेझाक कोण करतोय? डोळेझाक आपण करतोय.